हाय सर्वांना, जय भीम. कसे आहात? चांगलेच असणार. कोण कोण कुठून कुठून बोलतंय आणि बघतंय ते सांगा प्लीज सर्वांनी. आज ऑनलाईन कामाबद्दल बोलणार आहे आपण, जे सर्व प्रकारचे ऑनलाईन कामं. या बट पटापट, झोपेची वेळ होते. लवकर लवकर या लाईव्हला. आणि मला सोनवणे ताई नाही दिसून राहिल्या. 2-3 दिवस झाले माझा लाईव्ह चालू आहे, पण सोनवणे ताई मला दिसत नाही, हर्षाताई दिसत नाही. त्या लाईव्ह माहीत नसते का आपला? हाय हाय सुरेखाताई. बाकीचे लोक कुठं जातात लाईव्ह असला तेव्हा? आणि आपल्याला जे ऑनलाईन काम आहे तर ते त्याच्याबद्दलच आज मी बोलणार आहे. तर कुठून कुठून बोलत आहे मला सांगा पहिले, मग आपण विषय घेऊया. कुठून कुठून बघत आहात? आता झाले एक मिनिट, 8:55 झाले. आपण 15 मिनटात संपवणार आहे आपला लाईव्ह. भंडारा, ओके. आणखी कुठून जुळलं आहे मला? कोण कोण जुळलेलं आहे? नमस्कार नमस्कार मंगलताई. बाकी लोक आपापला तालुका, जिल्हा, नाव सांगा आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये ऑनलाईन कामाचा. <clears throat> हां, आज आले सोनवणे ताई. वाट बघितली बा मी 2-3 दिवस. म्हटलं सोनवणे ताई नाही दिसून राहिल्या. कसं आहे, मला जे माझे रोजचे व्ह्युअर आहे आणि ते दिसले नाही की मला पण अस्वस्थ होतं की का बरं कुठे गेलेत. जय भीम. कशा आहात? 2-3 दिवस दिसल्या नाही मला. आले माझे लाईव्ह, काल पण घेतला मी, परवाच्या दिवशी पण घेतला. सारिका मुंबई भांडूप, ओके. तुम्ही मुंबईचे आहे ना? तर आरमायटी ताईला ओळखत असाल बहुतेक मुंबईच्या, कारण त्या महानगरपालिकाच्या लीडर आहेत त्या. आरमायटी ओळखता का? आशा ताई सुराणा तालुका. ओके. सुराणा तालुका म्हणजे जिल्हा कुठला आहे? जिल्हा पण माहीत नाही मला, सुराणा तालुका माहीत नव्हता. ते सुराणा तालुका नेमका कोणत्या जिल्ह्यात आहे? ओके, नाही ओळखत. Okay okay. आणखी कुठून कुठून बघत आहे? आहेत, भरपूर लोक आहेत माझ्या लाईव्हला. सांगा, पटापट सांगा, आपण विषय घेऊया. विषय म्हणजे <clears throat> ऑनलाईनचाच विषय आहे, तुम्ही वाचला असाल जे आपलं हेडिंग आहे त्याला. आशा तुलस्कर आहेत मुंबई. ओके. हां, युनियनमध्ये जे मेन लीडर आहे CITU संघटनेच्या त्या आशा तर असतीलच आहे आशा, पण त्या मेन आहे. तुम्हाला जास्त दिसल्या नसेल कारण की त्या बाकी याच्यामध्ये नाही फिरत. राज्यस्तरावरचं पद आहे त्यांचं. आशा चव्हाण नाशिकवरून. ओके. आणखी कोण कोण कुठून कुठून बघत आहेत? तर कोणा कुठे कुठे? ओके, चालेल. रेंज नसते तर माझा लाईव्ह सोडलेला व्हिडिओ बघता का मग तुम्ही? लाईव्ह असते आणि मग तो व्हिडिओ पण याच्यावर सोडतो मी. गीता पवार, जिल्हा नंदुरबार. नमस्ते ताई. तर मला आधी हे सांगा की तुमच्या इकडे ऑनलाईन कामाचा दबाव टाकत आहे का? कारण आज युनियनच्या ग्रुपवर. ओके, 1 तारखेपासून आपला बहिष्कार आहे ऑनलाईन कामावर, तेच म्हणत आहे मी. कारण की कुठं कुठं दबाव टाकणं चालू आहे. आज युनियनच्या ग्रुपवर एक ताईचा मेसेज होता की ऑनलाईन कामाची सक्ती करण्यात येत आहे म्हणून, आणि त्याच्यामुळंच मी तुम्हाला विचारत आहे की ऑनलाईनची सक्ती जर करत असणार तर ते हाणून पाडा. बिलकुल करायचं नाही जोपर्यंत तुम्हाला मोबाईल आणि अँड्रॉईड मोबाईल आहे आणि डाटा, म्हणजे 300 रुपये महिन्याचा, पर मंथ 300 रुपये डाटा आणि मोबाईल चांगल्या क्वालिटीचा 5G जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे काम करायचं नाही आहे. कारण की आपल्या मागण्या ज्या आहे त्यांनी सांगितलं की आम्ही मंत्रिमंडळात सँक्शन करू, त्याच्यामुळं.
तर कुठला जिल्हा करत असेल तर नका करू, कारण युनियनचं सर्वांना सांगणं आहे असं की ऑनलाईन कामावर 1 तारखेपासून बहिष्कार आहे, जोपर्यंत मोबाईल मिळत नाही तोपर्यंत. काम तर करायचंच आहे आपल्याला, कारण कसं आहे, आपण पण अपडेट असायला पाहिजे. आता काही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही खूप कमी शिकलेलं आहे आणि म्हणजे कमी शिकलेलं आहे आणि काही होत नाही, समजा वय झाले, पण ते कसं आहे, जमान्यासोबत आपल्याला अपडेट व्हावं लागणार आहे. आता सगळं डिजिटल इंडिया झाले आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आता ते 75 वर्षाचे झाले आहे, पण ते स्वतःला अपडेट ठेवते ना, बरोबर नाही का? सूटबूट घालून. <laughs> म्हणून मॅडम काय सांगते, मी तुम्हाला सूटबूट घालायला नाही सांगत आहे मी. हसते मग. पण माहीत आहे का, जसं ते अपडेट असतात त्यांनीच आणलं हे सर्व, की सर्व म्हणजे ऑनलाईन असलं पाहिजे आणि सगळीकडे हे डिजिटल झालं पाहिजे. डिजिटायझेशन हा मेन मुद्दा आहे शासनाचा. तर आपल्याला पण डिजिटल व्हायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून म्हणत आहे मी की सर्वांनी शिकून घ्या आणि फक्त मोबाईलची वाट बघा. मोबाईल आला तर आपण कामाला सुरुवात करणार आहे. जर आपल्याला मोबाईल नाही मिळाला तर मग जयरामजी की, असं ते आहे. तर आणखी एक मुद्दा काहीतरी सांगणार होते मी. हां, ज्यांचं कोणतं ते कुटुंब सर्वेक्षण जे आहे, तर ज्यांचं त्याच्यामध्ये नाव नव्हतं, म्हणजे काही लोकांचे सर्वे कंप्लीट झालेले आहे कुटुंब सर्वेक्षणचे. म्हणजे ज्या डायऱ्या मिळालेल्या आहे तुम्हाला दोन, तर त्या दोन डायऱ्यामध्ये कुटुंब सर्वेक्षणचं एक पूर्ण डायरी आहे. तर ती जी डायरी आहे, तर त्याचा जो सर्वे आहे तो एका म्हणजे त्या मोबाईलमध्ये आहे आणि तो कुटुंबाचा सर्वे म्हटलं जाते. तर तो तुम्हाला ई सूची सर्वे म्हणून नाव आहे त्याचं. तर ई सूची सर्वे ज्यांचा झाला असेल त्यांना काही टेन्शन नाही आहे, पण ज्यांचा व्हायचा असेल, पण आता ऑनलाईन कामावर बहिष्कार आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते करू नये, जेणेकरून आपला प्रभाव पडला पाहिजे की आम्ही ऑनलाईन काम म्हणजे आमचे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. आणि तसंच एक पेमेंटचं सांगत आहे मी की पेमेंट पद्धती जी आहे स्पर्श प्रणाली, म्हणजे सॉफ्टवेअर झालेलं आहे पर्श. पर्श नावाचं सॉफ्टवेअर जे आहे, पहिले PFMS होतं ना, तर ते पर्श झालेलं आहे. त्या पर्शमध्ये कसं होणार आहे की डायरेक्ट ऑनलाईन तुमचं पेमेंट होणार आहे 1 तारखेला. तर राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्हीचे पेमेंट एकत्र होणार आहे. त्याच्यामुळं राज्य शासनाचा जो म्हणजे केंद्र शासनाचा जो पगार आहे तर तो पगार होणार की नाही होणार याची गॅरंटी नाही आहे सध्या. आणि आज मी अकाउंटंट सरांशी बोलली तर ते सर म्हणत होते की आमचं ट्रेनिंगच लागायचं आहे. आता बोलत आहे ते की ट्रेनिंग लावणार आहे म्हणून, पण ते दिवाळीनंतरच होईल ट्रेनिंग. तर त्यांचं दिवाळीनंतर ट्रेनिंग झाल्यावर ते मग ते ट्रेनिंग झाल्यावर त्यांना ते कळेल काय करायचं काय नाही, आणि तेव्हा तुमचं पेमेंट होईल, तुमचं आमचं सर्वांचं. म्हणजे DBT जे आहे स्पर्श सॉफ्टवेअर, तर त्याच्यानुसार ते मग आपलं पेमेंट होत जाईल आणि 1 तारखेलाच होत जाईल केंद्राचं राज्याचं दोन्ही मिळून. पण सध्या फक्त महाराष्ट्र सरकारचेच 2 महिन्याचे पैसे आलेले आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर. तर मगाशी काल जो मी व्हिडिओ एक केलेला होता तर त्याच्यावर एका ताईनं मला कमेंट केली की ताई आमचं फक्त ऑगस्ट महिन्याचं मिळालेलं आहे, तर सप्टेंबर महिन्याचं नाही मिळालं. पण ते टाकतील, चौकशी करा तुम्ही किती महिन्याचे आले काय महिने, म्हणजे राज्यस्तरावरून दोन्ही महिन्याचे आलेले आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर. तुम्ही आवर्जून तिथं तुम्हाला जर पेमेंट टाकत नसतील तर लेखी द्या, आणि लेखीला मानत नसेल तर वर द्या, त्यालाही मानत नसेल तर जिल्ह्यावर द्या, जेणेकरून तुमचा दिवाळीच्या कामी ते तुमचे पैसे पडतील. एवढंच सांगू इच्छितो मी तुम्हाला, कारण जे तुमचे 2 महिन्याचे पगार आलेले आहे, शासनानं पाठवलेले आहे आणि ते तुम्हाला जर मिळाले नाही आहे तर तुमच्या जे हक्क आहे त्याचं हनन होते आहे की नाही. तर तुम्ही काय करायचं, लेखी द्यायचं की आमचे पैसे जे राज्य शासनाचे पैसे आलेले आहे ते द्या, कारण दिवाळी काही बिना पैशाची होणार नाही आहे. दिवाळीच्या कामी पडायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला या पद्धतीचं सांगत आहे. तर सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे, ठीक आहे. प्राची महाडिक हाय हाय, कुठून आहात, कुठून आहात आपण? मला वाटते मी जे बोलली आता तुमचं समाधान झालं असेल. समाधान झालं नाही झालं तर ते क्लिअर मला सांगा कमेंट करून, मी तुमचे उत्तर देतो. 5 मिनटं अजून तर बोलू शकता. आता माझं बोलणं झालं, एवढंच बोलायचं होतं मला. बाकीचं तुमचं समाधान झालं की नाही झालं, कोणते प्रश्न आहे तुम्हाला तर ते सांगा. मी सांगितलं तुम्हाला की फक्त राज्याचं पेमेंट होणार आहे, केंद्राची सध्या तरी गॅरंटी नाही आहे. सांगलीवरून, अच्छा. कशा आहात? आता कशा आहात म्हणजे चांगली आहे मी असं तुम्ही सांगू शकणार नाही, आणि मी पण मला विचारावंच लागणार आहे की कसे आहात म्हणून, कारण पेमेंट नाही आहे तर कोणी चांगलं नाही आहे हे मला माहीत आहे. बोनसचं सध्या ते म्हणाले की मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊया. आता बुधवारी मंत्रिमंडळ बैठक आहे, त्यामुळे त्या बैठकीमध्ये काय निर्णय येते तर बघूया.
नाही तर मग आता युनियनने सांगितलं की सर्व जे प्रश्न आहे ते निकाली लागणार आहे. तर बघूया मंत्रिमंडळ बैठकीची वाट आणि त्याच्यामध्ये जर बोनस त्यांनी दिलं तर मग फारच ठीक. बोनस आणि दिवाळीच्या अगोदर सर्व जे महिन्याचं पेमेंट असते तर पहिलेच होत असते. तर ते यावेळेस काही अशी त्याची शाश्वती वाटून नाही राहिली, कारण ते ऑनलाईन पद्धती असल्यामुळे ते कोणाचाच उपाय चालून नाही राहिला. जे आरोग्य विभागाचे जेवढे काही अधिकारी कर्मचारी आहे सर्वांचे पेमेंट लटकलेलेच आहे. ठीक आहे. किती पैसे मिळतील? 2च महिन्याचे आलेले आहे ताई, ऑगस्ट आणि सप्टेंबर. GR आहे आणि सर्व जिल्ह्यामध्ये ते पोचले पण आहे, राज्यावरून पोचलेले आहे तुमच्या जिल्ह्यावर आणि तालुक्यावर यायला थोडा वेळ लागते, 1-2 दिवस. तरी ते दिवाळीच्या अगोदर तुमचे पैसे जमा होणार आहे 2 महिन्याचे. आणि केंद्राचं तर काही केंद्राची काही गॅरंटी नाही आहे, कारण ते सॉफ्टवेअरवर अवलंबून आहे. पैसे तर आहे पण सॉफ्टवेअर जर चालू नाही झालं तर काय करणार आहे, असं आहे ते. अजून झालं का समाधान? कारण की तुम्ही मग मला प्रश्न विचारता ना याच्यावरती, मी लाईव्ह गेल्यावर नंतर कमेंट असतात तुमच्या, तर त्याला मी प्रत्येकीला उत्तर नाही देऊ शकत, म्हणून मी मग लाईव्हवर येतो आणि तुम्हाला सांगत असतो. असं जे महत्त्वाचं वाटलं मला तरच मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही सांगा, तुम्हाला काय काय आणखी आहे प्रश्न विचारायचे. ऑनलाईन कामाचं पण झालं आपलं, की ऑनलाईन काम नाही करायचं आहे, आपलं पत्रच आहे युनियनचं. ओके, आहे का काही विचारायचं तुम्हाला? <laughs> ओके ओके, देवाची एवढी मोठी उपमा देऊ ताई. मला बरं म्हणजे मला चांगलंच वाटते की तुम्ही म्हणजे सर्वांच्या मी कामी पडते आणि सर्वांचं माझ्यामुळे तुमची हेल्प होते असं मला बरं वाटते थोडं. पण असे देवगीव नाही आहे मी, अशी उपमा नका देऊ, साधीच माणूस आहे. आणखी कोणाला काही विचारायचं आहे सांगा पटापट. ओके, धन्यवाद. धन्यवाद चव्हाणताई. तुम्ही डायव्हर्ट होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे माहिती देत असते, कारण कसं आहे ना, तुम्ही मग कोणी काय सांगते कोणी काय सांगते आणि तुम्ही मग हे होऊन जाता, विचलित होऊन जाता. तर कोणत्याही याला विचलित होऊ नये त्याच्यासाठी मी तुम्हाला जे कन्फर्म माहिती आहे ते मी सांगत असते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. असं आहे ते.
आणखी आहे का कोणाचे काही मुद्दे आहे का? आणि सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्या. दिवाळी आहे समोर आणि दिवाळीच्या जसं साफसफाई आहे, तर साफसफाई थोडीशी बचावून करा, व्यवस्थित करा, नाही तर पडझड व्हान. हाय मनीषाताई, आता झाले का जॉईन तुम्ही? हो, सर्वांना पैशाची वाट आहे ताई आणि सगळे समजू शकते, म्हणूनच ते आपण एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. सर्वांचे पैसे मिळणारच आहे, फक्त तिथं सॉफ्टवेअरमुळे प्रॉब्लेम चालू आहे, नाही तर पैसे तुमचे आता याच्या पुढं तुमचे 1 तारखेलाच पेमेंट जमा होतील सर्वांचे, देशभराच्या आशांचे. हां, सर्वांनाच आहे गरज. तेच तेच त्याच्याचसाठी मी तुम्हाला आवर्जून मी व्हिडिओ करते आणि म्हणजे बरं वाटावं याच्यासाठी नाही, तर तुम्हाला खरं सांगावं याच्यासाठी मी व्हिडिओ करत असते. आता लोक सांगतात एवढे जमा तेवढे, काही जमा नाही होणार आहे, कारण जोपर्यंत तुमचं ते सॉफ्टवेअर चालू होत नाही आणि दिवाळीनंतर लागणार आहे म्हणत आहे त्यांचं ट्रेनिंग. त्यांचं ट्रेनिंग लागल्यावर नंतर मग आपले पेमेंट पडतील सर्वांचं. तर तोपर्यंत राज्याचे आहे, राज्याच्या याच्यावर दिवाळी साजरी करू शकता आपण. हो ताई. नाही, दोन्ही एकत्र नाही. हे म्हणजे समोर का, ऑनलाईन का? हो हो हो, ते दोन्ही एकत्र होईल. त्यांचं ट्रेनिंग झाल्यावर, जे अकाउंटंट लोक आहे तर त्यांचं ट्रेनिंग झाल्यावर ते दोन्ही पण पेमेंट आपले 1 तारखेलाच होईल, ऑनलाईन पेमेंट. मग काही त्रास नाही राहणार आहे आपल्याला. खूप इझी पद्धती आहे म्हणजे हे आता माहीत पडेल आल्यावर की असेच प्रॉब्लेम आहे नंतर. आणि हे मागं जे पैसे आले होते ना, तर केंद्रातून नाही दिले होते आपल्याला, इकडूनच महाराष्ट्र सरकारनं तडजोड केली होती आपलं संप मिटावा म्हणून आणि यांनी आपले पैसे दिले होते ते. तर तिकडून पैसेच नाही येत आहे, कारण ते ऑनलाईन पद्धतीने देणार आहे आपले पैसे, असं आहे ते. आणखी सांगा तुमचे काही तुमचे असन विषय काही आणखी काही बोलायचं असेल कोणाला आहे का? रिपोर्टिंग वगैरे तुमचं झालं का? पहिलेच मागत असते, पण आता यावेळेस मागितलं नाही पहिलेच रिपोर्टिंग आणि मिटिंगा वगैरे त्या पण अशा म्हणजे सांगितल्या नाही, कारण की पेमेंटच नाही आहे तर काय सांगणार आहे मिटिंगा वगैरे. तर 1-2 दिवसात माहीत पडेल.
आहे का तुमचे काही मुद्दे? नाही तर मला संपवावं लागेल, कारण 18 मिनटं झालेले आहे आणि माझं नेट पण आता संपत आहे ते. तर मी जे सांगितलं त्याला सगळ्याजणी समाधानी आहेत का? तुमचे पैसे 2 महिन्याचे आलेले आहे राज्य सरकारकडून. आपण कृपया जर तुमचं पेमेंट करत नसेल तर लेखीसुद्धा द्यायला मागे पुढे पाहायचं नाही. सर्वांनी आपापल्या जर तिथं तुमचं पेमेंट होत नसन, असे उडवाउडवीचे उत्तर देत असन तर तिथे लेखी द्या आणि तुमचा हक्काचा पैसा मागून घ्या. PHCला लेखी द्या, THOला लेखी द्या आणि THO जर हे नसन करत तर जिल्ह्यावर लेखी द्या. तरी पण तुमचे जे दिवाळीचे पैसे आहे हे 2 महिन्याचे ऑगस्ट सप्टेंबर, तर ते घ्या, कारण पैसे आलेले आहेत, सर्व जिल्ह्यावर पाठवलेले आहेत पैसे. ओके, चला मग सर्वांना माझ्या सूचना समजल्या ना? समजल्या असतील तर मी जे सांगितले त्या प्रकारे काम करायचं आहे. ठीक आहे, चला मग गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. आणि लाईव्हला नोटिफिकेशन आल्याबरोबर लवकर येत चला, जेणेकरून आपला जो वेळ आहे तो टाईमपास करण्यामध्ये जाणार नाही, हाय हॅलो करण्यात, आणि व्यवस्थित बोलता येईल. तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. दिवाळी आहे पण ॲडव्हान्समध्ये देते मी. स्वयंपाकही झाला माझा, जेवण पण झालेलं आहे. तसे मी 7 किंवा 8पर्यंत जेवते. तुमचं झालं का जेवण? जेवण करून मग मी बाकीचे सगळे कामं करत असते, माझ्या घरचे सगळे भांडे वगैरे सब ओके राहते. ऑनलाईन कामाचा ताण नाही आला, समस्या पण नाही. ओके, पण आता मोबाईल मिळेपर्यंत आपल्याला तर ते हे करायचंच आहे, कारण जोवर आपल्याला मोबाईल देत नाही.